श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा सुखाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत की लिखित नामजप ही सेवा कशी करायची. बघा, आपण स्वामींचं श्री स्वामी समर्थ नामस्मरण करत असतो, पण तुम्ही कधी लिखित नामजप ही सेवा कधी केली आहे का? ही सेवा केली नसेल तर आज हा व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टींची माहिती मिळेल. तर बघा, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, लिखित नामजप ही सेवा खूप उच्च कोटीची आणि प्रभावी सेवा आहे. ही सेवा केल्याने आपल्या ज्या काय अडचणी आहेत त्या दूर होतात, सर्व इच्छा पूर्ण होतात. बघा, लिखित नामजप ही सेवा कशी करायची, तुम्ही काय करायचं आहे. बघा, मी तुम्हाला एक सांगते की लिखित नामजप ही सेवा ही बघा, मी ही पूर्ण वहीमध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं लिहिलेलं आहे. आता तुम्हाला याच्यामध्ये ते उलटं दिसत असणार. तर बघा, इथून श्री स्वामी समर्थ सुरू केलेलं आहे, ते पूर्ण इथपर्यंत लिहिलेलं आहे आणि इथे पण लिहिलेलं आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, जसं तुम्हाला वेळ भेटेल तसं तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं दिवसभरात तुम्हाला जसं शक्य होईल, जसं वेळ भेटेल तसं तुम्ही पूर्ण एक वहीचं पान भरून लिहायचं आहे. किंवा तुम्ही 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळासुद्धा तुम्ही श्री स्वामी समर्थ नावाचं लिखित नामस्मरण, लिखित जप करायचं आहे. तर हे बघा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला इथे लिहायचं आहे. तर बघा, लिखित नामजप केल्याचे खूप सारे फायदे होतात, खूप चांगले अनुभव येतात आणि तुम्हाला जेव्हा तुम्ही ही सेवा करायला घ्याल तेव्हा तुम्हाला याचे अनुभव आणि याचे फायदे तुम्हाला बघायला मिळतील. जेव्हा तुम्ही स्वतः ही सेवा कराल तेव्हा तुम्हाला याचा अनुभव नक्की येईल. तर बघा, ज्यांच्या घरात छोटं बाळ आहे त्यांना जर वेळ मिळत नाही आहे दिवसभरात, तुम्ही ही सेवा कधीही करू शकता. तुमचं बाळ लहान आहे, झोपल्यावर तुम्ही ही सेवा करा. बघा, तुम्ही ही लिखित नामजपची सेवा जसं शक्य होईल तसं तुम्ही ही सेवा सुरू करायला घ्या. तुमच्या मनातील जेवढ्या अडचणी आहेत, जेवढे तुमच्यावर संकट, काही विघ्न असतील, दुःख असेल, तुम्ही काही गोष्टींचा विचार करताय खूप की आपलं कसं होईल, आपल्या मुलांचं, आपल्या परिवाराचं कसं होईल, या विचारात तुम्ही असाल की पुढे भविष्यात कसं होईल याचा जर तुम्ही टेन्शन घेत असाल तर तुम्ही लिखित नामजपची ही सेवा करायला घ्या. बघा, तुम्हाला स्वतःला खूप असं छान वाटेल आणि तुम्हाला याची प्रचिती पण लवकर बघायला मिळेल.
ही लिखित नामजपची सेवा ही मी स्वतः करते आणि जी सेवा मी करते तेच तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगत असते. तर ही सेवा मी करायला घेतली, मला याचे खूप सारे चांगले अनुभव येतात. तुम्ही पण ही सेवा करायला घ्या, तुम्हाला पण याचे खूप चांगले सारे अनुभव बघायला मिळतील. तर बघा, तुम्हाला रात्रीची जर झोप येत नाही आहे, तुमचं मन चलबिचल आहे, तुम्ही कसला ना कसला विचार करताय, तुमच्या डोक्यावर कर्ज आहे, ते कर्ज कधी फिटेल, तुमच्यावर काहीतरी आर्थिक परिस्थिती आहे की आपल्याकडे पैसा येतोय पण तो टिकत का नाही आहे, येत का नाही आहे, याचा जर तुम्ही विचार करताय, तुम्ही टेन्शनमध्ये आहात, तर ही सेवा तुम्ही रात्रीचीही एका वहीच्या पानावर बसून लिहू शकता. ही सेवा तुम्ही कधीही केव्हाही कोणीही ही सेवा तुम्ही करू शकता. तर बघा, ही सेवा तुम्हाला करायला, ही सेवा करताना बघा तुम्ही स्वामींचं जी काही तुमची अडचण आहे, तुमची जी इच्छा आहे ती स्वामींना सांगायची आहे. बघा, स्वामींना तुम्हाला एकच सांगायचं आहे की मला काही सुचत नाही आहे, मला मार्ग मिळत नाही आहे, मी काय करू, कसं करू, कोणतं काम करू, हे तुम्हाला जर समजत नाही आहे, नोकरी कधी मिळेल, चांगल्या पगाराची नोकरी मिळत नाही आहे, किंवा कर्ज आहे, कर्ज फिटत नाही आहे, घर घ्यायचं आहे, घर होत नाही आहे, तर हे जे काय एवढ्या अडचणी आहेत तुम्ही स्वामींना सांगून लिखित नामजपची ही सेवा करा. ज्यांना लिहिता येत नाही आहे, वाचता येत नाही आहे, त्यांनी काय करायचं आहे, एका ठिकाणी बसून स्वामींना तुमची इच्छा अडचण सांगा आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं नावाचं नामस्मरण करा. बघा, स्वामी ब्रह्मांड नायक आहेत, ब्रह्म विष्णू महेश आहेत. जे पण करतील ते स्वामीच करतील. तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामींवर सगळं सोडून द्या. बघा, जी स्वामींची सेवा करतो त्याला स्वामी भरभरून देतात. जे त्याच्या नशिबात नाही आहे तेही स्वामी त्याला मिळवून देतात. बघा, असे खूप सारे सेवेकरांना अनुभव येतो आणि आलेला आहे. तर आपण चालता फिरता उठता बसता स्वयंपाक करताना आपण स्वामींचं नामस्मरण करत असतो. तर स्वामी नावातच एवढी प्रचंड शक्ती आहे. तर बघा, तुम्ही ही लिखित नामजपची ही सेवा सुरू करा. केली नसेल, तुम्हाला माहीत नसेल तर लिखित नामजपची ही सेवा करायला घ्या. बघा, तुमच्या आयुष्यात काय बदल घडत आहेत आणि पुढे जाऊन तुमचं कसं होईल याचा विचार करू नका. ही सेवा फक्त तुम्ही नक्की करा. आणि बघा, जे काय करतील ते स्वामीच करणार आहे. कोणाला काय द्यायचं आहे, किती द्यायचं आहे हे स्वामीच ठरवतील. तर बघा, आपण जेव्हा ही सेवा करायला घेणार लिखित नामजपची, तेव्हा आपल्याला असं वाटतं की स्वामी आपल्या जवळ आहे, आपल्या जवळ बसलेले आहेत. आपल्याला असं वाटतं की स्वामी आपल्या आसपासच आहेत.
तर बघा, जेव्हा तुम्ही ही लिखित नामजपची सेवा करायला घ्याल तेव्हा स्वामीमध्ये एवढी प्रचंड शक्ती आणि ताकद आहे या लिखित नामजपमध्ये की आपल्या घराचं, आपल्या परिवाराचं, आपल्या भोवती एक सुरक्षा कवच बनतं. तर बघा, तुम्हाला जर कसली भीती वाटत असेल, तुमचं कुठलं काम होत नाही आहे, तुमच्या मनात चलबिचल विचार येत आहेत सारखे वारंवार, तर तुम्ही ही लिखित नामजपची ही सेवा करायला घ्या. प्रचंड प्रभावी उच्च कोटीची ही सेवा आहे. तुम्हाला हात जोडून सांगते, श्री स्वामी समर्थ ही लिखित नामजपची सेवा नक्की करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटू अशा एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.